नमस्कार. समाजकारण. आता रेशन दुकानात सी सी टी व्ही कॅमेरे काळाबाजार रोखणार. तक्रारीसाठी काय? सर्व राज्यात तक्रारीसाठी एक नऊ सहा सात आणि एक आठ शून्य शून्य हे फोन क्रमांक उपलब्ध करून दिले आहेत. या क्रमांकांना राज्य सरकारांनी मजबूत करायला हवे, असे अहवालात म्हटले आहे. अहवालात म्हटले आहे की, भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामातील धान्य भांडारावर संयुक्त निरीक्षण व्यवस्था तसेच सार्वजनिक वितरण विभागात गुणवत्ता नियंत्रण शाखा सुरू करण्यात आलेली असतानाही धान्य खराब असल्याच्या तक्रारी लाभार्थ्यांसाठी आल्या आहेत. काही दलालांचे हे काम असू शकते. हे लोक चांगले धान्य स्वस्त धान्य दुकानाऐवजी अन्यत्र विकतात आणि गरिबांना निकृष्ट दर्जाचे धान्य मिळते. सार्वजनिक वितरण प्रणालीमधील पी डी एस काळाबाजार रोखण्यासाठी स्वस्त धान्य दुकानात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत, अशी शिफारस अन्न व ग्राहक व्यवहार तथा सार्वजनिक वितरणविषयक संसदीय स्थायी समितीने केली आहे. पी डी एस ग्राहकाच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी हेल्पलाईन क्रमांकाची व्यवस्था दुरुस्त करण्याची शिफारसही समितीने जारी केली आहे. संसदीय स्थायी समितीने एकोणीस जुलै रोजी आपला अहवाल संसदेला सादर केला आहे. सार्वजनिक वितरण प्रणालीत सुधारणा करण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण शिफारसी समितीने केल्या आहेत. धन्यवाद.